आयोजन करण्यात आलेलं आहे. या बैठकीच्या निमित्तानं आमची प्रतिनिधी कोमल बिरादारनं विद्या चव्हाण यांच्याशी केलेली ही बातचीत पाहूयात.
येळूर येथे कर्नाटक पोलिसांकडून मराठी माणसावर झालेल्या लाठीचारासाठी एक कमिटी महाराष्ट्रातून कर्नाटक सरकारशी बोलण्यासाठी जात आहे. विद्या चव्हाण त्यात आहेत. तुम्ही स्वतः या कमिटीत आहात, काय सांगाल, कधी जाणार आहे कमिटी?
नाही, आता कमिटी काय निर्णय होईल ते मिनिस्टर लेवलवरती तो घेण्यात येणार आहेत. आपले हसन मुश्रीफ साहेब आमचे पालकमंत्री आहेत. हसन मुश्रीफांनी पुढाकार घेऊन आणि त्या दिवशी मुख्यमंत्र्यांच्या बैठकीमध्ये एक ठराव करण्यात आला होता आणि मुख्यमंत्र्यांनी कर्नाटकाच्या मुख्यमंत्र्यांना ते पाठवलेलं आहे. परंतु त्याच्याविषयी चर्चा करण्यासाठी हसन मुश्रीफ साहेब, जयंत पाटील, आर आर पाटील हे सगळे त्या ठिकाणी जाणार आहेत आणि त्या ठिकाणी जी चर्चा होईल त्याचा रिपोर्ट आपल्याला चर्चा झाल्यानंतर मिळेल. परंतु तीव्र शब्दामध्ये निषेध, महाराष्ट्राच्या मराठी तीव्र भावना त्या ठिकाणी कळवून अशा प्रकारची जी मारहाण झालेली आहे ती फार चुकीच्या पद्धतीने झाली आणि असं जे केलेले कृत्य नाही. आणि त्या पोलीस कमिशनर, आमची तर मागणी ही आहे की पोलीस कमिशनरला राजीनामा दिला पाहिजे. गृहमंत्री जबाबदार आहेत आणि त्यांनी हे सगळं जे काय प्रकरण झालेलं आहे त्याची गांभीर्याने दखल घेतली पाहिजे आणि वेळोवेळी असे प्रकार होता कामा नये. त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ही मागणी आहे की तो प्रदेश केंद्रशासित करा. म्हणजे बेळगाव हे तुम्हाला जर महाराष्ट्रामध्ये नसेल आणि तुम्ही जर मराठी लोकांवरती मारहाण करून हे करत असाल सूडबुद्धीने, तो सुप्रीम कोर्टाचा निकाल जोर लागत नाही. आणि सुप्रीम कोर्टाचा निकाल काय लागेल ह्याच्याकडे पण खूप म्हणजे ह्याने बघितलं जातंय की नक्की काय होणार आहे, म्हणजे दोन्ही स्टेटच्या लोकांना मान्य होणार की नाही. त्यामुळे मला असं वाटतं हे प्रकरण खूप दिवसापासून प्रलंबित आहे, पण ते तातडीने तो निकाल कोर्टामध्ये लागला पाहिजे. तर चर्चेने हा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न असणार आहे आणि जर नाही सोडवलं तर महाराष्ट्र सरकारसुद्धा त्याच्यावरती कडक भूमिका घेण्याचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे.
चर्चेनं प्रश्न.